नमस्कार मित्रांनो, आजची आपली ही कथा एका मित्राने आपल्याला पाठवली आहे. चला तर मग ऐकूया त्याच्याच शब्दात. माझं नाव अभय. मी आणि माझा भाऊ सुनील आमच्या छोट्याशा गावात राहत होतो. सुनील माझ्यापेक्षा मोठा, परंतु मित्रासारखा वाटायचा. आमच्या घरात फक्त आम्ही दोघेच होतो. आई आणि वडिलांचे दहा वर्षापूर्वी निधन झाले होते. त्यामुळे घरातली सर्व जबाबदारी सुनीलवरच होती. दिवस जात होते. दादाचं आता लग्नाचं वय झालं होतं. आई वडील नसल्यामुळे सर्व जबाबदारी मामावरच होती. म्हणून आमचे मामा केशव हे दादासाठी मुलगी शोधायला लागले. सुनील दादाचा विवाह ठरला. वहिनीचं नाव सीमा होतं. ती खूप साधी आणि शांत स्वभावाची होती. पहिल्याच भेटीत तिने मला लाडाने पाहिलं आणि एका क्षणात मी तिला मनातून वहिनी मानलं. तिचं शांत व्यक्तिमत्व आणि गोड हसू हेच तिचे वैशिष्ट्य होतं. तिच्याबद्दल सांगायचं झालं तर साधी परंतु सुंदर होती. तिचा रंग गोरा नव्हता, परंतु सावळ्या वर्णामुळे तिचं व्यक्तिमत्व अजूनच उठून दिसत होतं. वहिनी मध्यम उंचीची आणि बारीकशी होती. तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक स्माईल असायची, ज्यामुळे कोणत्याही माणसाला तिचं व्यक्तिमत्व आपलंसं वाटायचं. तिचे डोळे मोठे, काळे आणि नाजूक बोलके होते. ती साधं राहायची, पण तिच्या साधेपणातही एक वेगळीच मोहक होती. नेहमी साधी साडी घालायची, केसांचा छोटा गजरा करून केस बांधायची. ती एका मध्यमवर्गीय कुटुंबातली आलेली मुलगी होती. तिचं गाव जवळच असलेलं एका लहानसं खेडं होतं. गावाचं नाव सोनखेड होतं, जे निसर्गाने नटलेलं, हिरवगार असलेलं आणि शांतमय वातावरणाचं होतं. सीमाचं कुटुंब शेतकरी होतं. तिचे आई वडिलांनी कष्ट करून सीमाला शिकवलं होतं, परंतु आर्थिक परिस्थितीमुळे ती फार पुढे शिकू शकली नाही. दहावीपर्यंत ती शिकली होती आणि तिथेच तिचे शिक्षण थांबलं. मामाने दादांचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहाने आणि थाटामाटात पार पाडला. आमच्या छोट्याशा घरात नव्या संसाराची सुरुवात झाली. सीमाने घरात पाऊल ठेवलं तेव्हाच आमच्या संसारात आनंदाची भर पडली होती. ती पूर्ण घर सांभाळून माझ्यासाठी वेगवेगळे चविष्ट पदार्थ करायची आणि सुनील सोबतही तिचं नातं खूप सुंदर होतं. काही महिने निघून गेले. सीमाच्या स्वभावाने सगळ्यांना आपलंसं केलं होतं. मला विशेष म्हणजे तिचं माझ्यासाठी असणारं प्रेम आणि काळजी पाहून खूप आवडायची. ती मला छोट्या गोष्टींमध्येही मदत करायची, माझ्या अभ्यासात लक्ष द्यायची आणि कधीही मला काही हवं असेल तर त्याची काळजी घेत होती. एकदा मी शाळेतून घरी आलो आणि मला ताप भरला, पण वहिनीने मला तात्काळ डॉक्टराकडे नेलं. तिने दिवसभर माझी काळजी घेतली. मी आजारी पडलो की आईसारखी तिच्या डोळ्यात ही काळजी दिसायची.
त्या दिवशी मला जाणवलं की वहिनी फक्त माझ्या भावासोबत नाही तर माझ्यासोबतही एक नातं जोडलं आहे. वहिनीचं आणि माझं नातं एकदम फ्रेंडली झालं होतं. छोट्या छोट्या गोष्टी वहिनी माझ्याशी शेअर करत होती. हसी मजाक करून चिडून देणे, माझी छेड काढणं. मी घरात सर्वात लहान असल्याने माझी वहिनीशी पहिल्या दिवसापासूनच चांगली मैत्री झाली होती. मी वहिनीशी मस्करी पण करत असे. आमच्या चांगल्या गप्पा होत असत. मग मीही वहिनीसोबत मजाक मस्करी करायचो. माझ्या मनात आता दुसरे विचार घर करत होते. एक दिवस संध्याकाळी मी वहिनीला बघितलं आणि बघतच राहिलो. थोडं थांबून मग आतल्या खोलीत गेलो आणि मी म्हटलं, वहिनी आज तर तुम्ही एकदम भारी दिसता. कुठे ते मॅचिंग ड्रेस, मॅचिंग बांगड्या, कसल्या सुंदर सजला आहात तुम्ही. कुठे फोटो काढायला चाललाय का? वहिनी हसत बोलली, अहो फोटो कसला, मी फक्त तुमच्या भावासाठी सजले, तो फक्त पाहणार आहे. मी थोडं बारीक हसत म्हणालो, वा वा, म्हणजे मला भाव देणार नाही तुम्ही तर. लक्षात ठेवा, तुमचा फॅन मी सुद्धा आहे. आता वहिनी मला चिडून म्हणाली, बरं का रे, मी तुला कधी नको म्हटलं का? फॅन असशील तर आधी एक काम कर, आधी मला चहा बनवून आण. म्हणजे मलाच कामाला लावणार का? ठीक आहे, तुमच्यासाठी काहीही करू शकतो, पण एक अट आहे, असं मी म्हटलं वहिनीला. वहिनी म्हणाली, काय रे अट काय? मी बोलतोय तुम्हाला माझ्यासाठी स्पेशल काहीतरी, तुम्हाला माझ्यासाठी स्पेशल काहीतरी गोड करून द्यावं लागेल, तर मी चहा करतो. वहिनी हसत बोलली, तू चहा बनवून आण तर, नंतर मी बघेल तुला लाडू देऊ का नाही. मी चहा बनवून घेऊन आलो. हं, झालं काम, आता तुमचं चहा आलाय. त्यावर वहिनी म्हणाली, बरं बरं, असं काम केल्यावर मला काय करावं लागणार? पण तुला अजून काहीतरी गमतीचं सांगायचं होतं ना? मी म्हणालो, हो, आधी मला गोड मिळालं की सांगा. आधी लाडू, नंतर तुम्ही मला जे सांगायचे ते सांगा. वहिनी हसून म्हणाली, बघ हं, आता फक्त एक लाडू आहे, हाच घे. मी लाडू घेऊन तिरक्या नजरेने वहिनीला बघत रूममध्ये निघून गेलो. काही महिने असेच आनंदात गेले, पण जीवनात अडचणी असतात. तशाच अडचणी आमच्या परिवारात आल्या. जास्त पाऊस झाल्याने शेत पूर्ण बुडलं. वरून सुनील दादाच्या लग्नाला घेतलेलं कर्जही डोक्यावर होतं आणि गावात काम आणि मजुरी पुरेशी नव्हती. घरात काही आर्थिक समस्या निर्माण झाल्या, त्यामुळे पुण्याला जाऊन नोकरी शोधायचा विचार केला. घरात ताणतणाव जाणवू लागला. सीमा वहिनीने सुनीलला धीर दिला आणि दोघांनी मिळून परिस्थितीला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला. नंतर दुसऱ्या दिवशी दादा पुण्याला रवाना झाला. घरी आता फक्त आम्ही दोघेच होतो. सीमा वहिनीने काहीतरी करून घर खर्चाला हातभार लावण्याचा विचार केला. तिने छोट्याशा घरातून शिवणकाम सुरू केलं. सुनील दादाने ही नोकरी शोधली. दादाला पुण्यात जाऊन आता दोन महिने झाले होते. घराची परिस्थितीही आता ठीकठाक होती. घरी आम्ही दोघेच असल्याने आमचं बोलणं वागण्यामध्ये आपुलकी निर्माण झाली होती. एक दिवस मी शाळेतून लवकर घरी आलो.
वहिनी अंगणात झाडू मारत होती, पण मला ती काहीतरी वेगळ्याच मूडमध्ये दिसत होती. मी आत जाऊन फ्रेश झालो आणि वहिनीने चहा बनवला. आम्ही दोघे आतल्या खोलीत बसून चहा पियत होतो. ती मला सारखं एकटक बघत होती. ती मला म्हणाली, काय रे अभय, तुझी कोणी गर्लफ्रेंड आहे का? कोणीतरी आवडते का तुला? हा वेगळाच प्रश्न ऐकून मी थोडा शांत बसलो. सीमा वहिनी म्हणाली, अरे लाजू नको, मला खरंच सांग, आवडते का तुला कोणतरी? मी नाही म्हणून उत्तर दिलं. बरं मग तुला कशी मुलगी आवडते? सीमा वहिनीने विचारले. मी म्हटलं, अगदी तुमच्यासारखी मुलगी मला आवडेल. वहिनी म्हणाली, छे, काही पण बोलतो, मी एवढी छान दिसते का? असं वहिनी बोलली. मी म्हटलं, वहिनी तुम्ही खूप सुंदर आहात. वहिनी हसली आणि म्हणाली, बरं बरं ठीक आहे, आपण तुझ्यासाठी माझ्यासारखीच मुलगी बघूया. मी हो म्हणत घराबाहेर निघून गेलो. दादाचं आणि वहिनीचं फक्त फोनवरच बोलणं होत असे, म्हणून आता मला सीमा वहिनीच्या चेहऱ्यावर नाराजगी झळकत होती. तिला आता एकटेपणा जाणवत होता. पण वहिनीच्या धैर्याने आणि सुनीलच्या कष्टाने परिस्थिती हळू सुधारायला लागली. असेच दिवस पुढे चालले होते आणि माझ्या शाळेचंही शेवटचं वर्ष सुरू झालं होतं. पावसाळा आला आणि शेतात पेरणी सुरू झाली. मी आणि सीमा वहिनीने आमच्या शेतात सोयाबीनची पेरणी केली. आमची पेरणी दुपारी दोन वाजताच संपली. पेरणी संपताच पाच मिनिटात जोरदार पाऊस सुरू झाला. घर शेतापासून लांब असल्याने आम्ही पटकन शेतातून घरी जायला निघालो. पूर्ण रस्त्यामध्ये आम्हाला भिजत यावं लागलं. वहिनीसुद्धा पावसामुळे पूर्ण भिजली होती. वहिनीला भिजलेलं बघून माझ्या मनात तुफान उठलं होतं. तीन वाजता आम्ही घरी पोचलो. तिच्या केसातून पाण्याचे थेंब टपकत होते. नंतर ती कपडे बदलायला आत गेली. काही वेळाने वहिनी माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, अभय, मला सर्दी आणि ताप आहे. मी बघितलं तर खरंच वहिनीला ताप आला होता. पावसात भिजल्यामुळे हे सगळं झालं होतं. माझ्या लक्षात आलं की बाहेर अजूनही मुसळधार पाऊस आहे. संध्याकाळचे पाच वाजले होते आणि त्यावेळी कोणताही डॉक्टर उपलब्ध नव्हता. म्हणून मी तिला घरी ठेवलेली पॅरासिटामॉलचे औषध दिले आणि खोलीत झोपण्यास सांगितले. काही वेळाने मी माझ्या वहिनीची तब्येत बघायला गेलो. मी तिच्याकडे पाहिलं, तिला खूप थंडी वाजत होती आणि ती थरथर कापत होती. मी थोडा घाबरलो आणि मी पटकन चहा बनवला आणि तिला चहा दिला. चहा पिऊनही तिला आराम झाला नाही. काय करू मला काही समजत नव्हते. आता मला चिंता होत होती. तेवढ्या सीमा वहिनीने मला आवाज देत म्हणाली, अरे अभय, घाबरू नकोस, मला काहीही होणार नाही जर तू माझी साथ दिली तर. माझ्याही लक्षात आलं होतं की वहिनीला काय इशारा आहे. आता मी वहिनीची सहमती झाली होती. तिच्या तब्येतीकडे बघून मी आता मजबूर झालो होतो. माझ्याकडे आता दुसरा पर्याय नव्हता. मी तिच्याकडे पाहिलं, तिच्या डोळ्यांमध्ये मला बरंच काही सांगितलं. नंतर सगळं काही असं घडलं आणि आम्ही दोघे एक झालो. मी संबंध बनविला. माझी सेवा बघून सीमा वहिनी खुश झाली. आता आम्ही खूप आनंदाने राहतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.